नमस्कार मंडळी, कन्हैया व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं परत एकदा स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहे चिकनची रेसिपी. चिकन म्हणजे थोडंसं ओलसर असं चिकन ठेवणार आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य सर्वात पहिलं आपण बघून घेऊया. तर इथे आहे ना मी तीन ते चार कांदे मोठे बारीक चिरून घेतलेले आहेत, पाच टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर फोडणीसाठी तेल घेतलं आहे. तेलाचं प्रमाण आहे ना थोडंसं जास्तच ठेवायचं. त्यानंतर आहे ना वाटण घेतलेलं आहे. वाटणामध्ये आपण कांदा, सुकं खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर घेतलेली आहे थोडं, आणि वाटण आपण चांगलं भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर मसाल्यामध्ये आपण हळद घेतलेली आहे. हे ना चिकन मसाला घेतलेला आहे आणि हे मालवणी मसाला घेतला आहे आणि चिकन घेतलेलं आहे आपण इथे. आणि त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये आहे ना हिरवं वाटण घेतलेलं आहे, आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर ह्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. नंतर चवीसाठी मीठ आणि पाणी घेतलेलं आहे. तर आता आपण आहे ना रेसिपी करायला सुरुवात करूया. सर्वात पहिले ना गॅसवरती मी टोप ठेवलेला आहे. तर आता आपण आहे ना गॅस चालू करून घेऊया. आता टोपातलं पाणी चांगलं सुकलं ना की त्याच्यामध्ये आपण आहे ना तेल टाकून घेऊया. तेलाचं प्रमाण आहे ना थोडंसं जास्तच ठेवायचं, कारण नॉनव्हेजची रेसिपी बनवताना ना तेलाचं प्रमाण चांगलं म्हणजे जास्त ठेवलं ना की चवसुद्धा खूप छान येते. आता आपण आहे ना तेल थोडंसं गरम व्हायला द्यायचं. तर आपण आहे ना चिकनचा रस्सा आणि चिकनचा पुलाव बनवण्यासाठी आहे ना आपण सर्वात पहिले आहे ना वाटण करून घेणार आहे. वाटणासाठी आहे ना मी दोन मोठे कांदे घेतलेले आहेत उभे चिरून. त्यानंतर लसणाच्या पाकळ्या घेतल्या सात ते आठ, आल्याचा थोडासा तुकडा घेतलेला आहे, टोमॅटो, कोथिंबीर आणि सुकं खोबरं घेतलेलं आहे. तर आता आहे ना आपण कांदा आणि खोबरं आणि आलं आणि लसूण आहे ना चांगला आपण तव्यावरती भाजून घेऊया.
तर आता आपलं आहे ना तेल चांगलं गरम झालेलं आहे. गॅस आहे ना थोडासा कमी करायचा, जास्त गॅसवरती आहे ना एकदम फास्ट गॅसवरती कांदा आपण लालसर परतून नाही घ्यायचा, नाही तर तो जळायची शक्यता आहे. त्यामुळे तेल आता आपलं गरम झालेलं आहे. आता मी आहे ना ह्याच्यामध्ये कांदा टाकून घेते. कांदा ना मी सर्व कांदा घेणार नाहीये, कारण मी ना अजून एक रेसिपी बनवणार आहे, त्यासाठी थोडासा कांदा ठेवलाय मी. तर हा कांदा आहे ना मी तेलामध्ये चांगला परतून घेते. आता कांदा आपला आहे ना थोडासा चांगला ब्राऊन झालेला आहे, तर आपण थोडंसं फ्राय करूया. आणि आता ह्याच्यामध्ये आहे ना आपण टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो सुद्धा मी सर्व वापरणार नाहीये.
टोमॅटोचं प्रमाण आहे ना तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठेवा. काही जणांना टोमॅटो आवडत नाही जेवणामध्ये, त्यामुळे टोमॅटोचं प्रमाण आहे ना तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठेवा. गॅस गॅस आहे ना आता मी थोडासा फास्ट केला आहे आणि कांदा आणि टोमॅटो आहे ना आपला लवकर शिजण्यासाठी आहे ना आपण ह्याच्यामध्ये आत्ताच मीठ टाकून घेणार आहे. आता हे चांगलं आपण आहे ना मिक्स करून घेऊया. मीठ आताच टाकल्यामुळे आहे ना कांदा आणि टोमॅटो आपला ना लवकर थोडासा फास्ट केलाय.
गॅस शिजतो.
हे थोडं ना दोन मिनिट आपण तेलामध्ये ना चांगलं शिजवून घेतलेलं आहे. आता आहे ना ह्याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया. मसाल्यांमध्ये ना हळद टाकून घेते मी आणि मालवणी मसाला घेतलेला आहे तो टाकून घेते. मसाल्याचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे ठेवा. आणि हा जो चिकन मसाला आहे ना तो आताच नाही टाकायचा, एकदम लास्ट शेवटीला जेव्हा चिकन शिजतं ना त्यावेळेला हा चिकन मसाला टाकायचा, जेणेकरून त्याचा म्हणजे सुगंध खूप छान येतो. आता ना हे चांगलं मिक्स करून घेऊया आपण. ह्याला तेल सुटेपर्यंत चांगलं फ्राय करून घ्यायचं तेलामध्ये. आणि आपण जे कांदा आणि खोबऱ्याचं वाटण बनवले ना ते वाटण सुद्धा आता नाही ह्याच्यामध्ये टाकायचं, कारण ते वाटण आपण ऑलरेडी चांगलं भाजून घेतलेलं आहे. एकदम शेवटीला जेव्हा चिकन थोडंसं शिजतं त्यानंतर मग ते वाटण टाकायचं आणि थोडं पाच मिनिट मग शिजवून घ्यायचं ते. आता ह्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. आता आपण आहे ना ह्याच्यामध्ये चिकन टाकून घेऊया. हे चांगलं ना मिक्स करून घेऊया. आणि गॅस आहे ना थोडासा स्लो ठेवायचा, जास्त पण फास्ट नाही ठेवायचा. हे चांगलं मिक्स करून झालं ना की ह्याच्यावरती आहे ना मग झाकण ठेवायचं आपण. पाणी नाही घालायचं लगेच, कारण टोमॅटो आपण ह्याच्यामध्ये टाकलाय तर त्यामुळे पाणी तर सुटणारच ह्याला, त्यामुळे पाणी नाही घालायचं ह्याच्यामध्ये लगेच. आता ना गॅस मी एकदम स्लो ठेवलेला आहे.
आणि ह्याच्यावरती ताटलीवरती आहे ना आता मी थोडंसं पाणी टाकून घेते इथे, जेणेकरून चिकन आपलं लागणार पण नाही खाली. आणि हे पाणी आहे ना ताटलीमुळे हे गरम पण होईल आणि गरम पाण्यामध्ये चिकन शिजवलं ना तर ते लवकर शिजतं त्यामुळे. तर आता आपण बनवणार आहे चिकन पुलाव याची रेसिपी. चिकन बिर्याणी नाही आहे ही, चिकन पुलाव आहे. तर चिकन पुलाव बनवण्यासाठी लागणारं साहित्य हे आहे. तर ह्यासाठी आपण आहे ना दीड कांदे घेतलेले आहेत, बारीक चिरून घ्यायचे. टोमॅटो घेतलेला आहे दीड. आणि वाटण आपण जे चिकनसाठी वापरलेलं ना चिकनच्या रशासाठी तेच वाटण आहे. कांदा, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर आणि टोमॅटो ह्याचं हे वाटण घेतलेलं आहे. आणि चिकन घेतलेलं आहे, फोडणीसाठी तेल घेतलेलं आहे. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये खडे मसाले घेतलेले आहेत, मीठ घेतलेलं आहे, मालवणी मसाला, हळद, चिकन मसाला आणि हे बासमती तांदूळ घेतलेले आहेत. आणि इथे आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर याची पेस्ट घेतलेली आहे. तर आपलं आहे ना तेल चांगलं गरम झालेलं आहे. गॅस आहे ना थोडासा मीडियम ठेवायचा कारण तेल चांगलं गरम झालं आहे. तर आता आपण आहे ना तेलामध्ये हे जे आपण खडे मसाले घेतलेले, बाजारामध्ये खडे मसाल्याचं जे दहा रुपयाचं पॅकेट भेटतं ना तेच मी घेतलेलं आहे. तर हे सगळे खडे मसाले आपण तेलामध्ये टाकून घेऊया. हे चांगले ना फ्राय करून घ्यायचे. त्यानंतर मग यामध्ये आपण आहे ना कांदा टाकून घेऊया. कांदा थोडासा लालसर झाला ना, आता आपलं तेल आहे ना थोडं चांगलं तापलेलं आहे, त्यामुळे कांदा आपला पटकन लालसर होईल. कांदा आता आपला चांगला लालसर झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ना टोमॅटो टाकून घेऊया. हे चांगलं ना मिक्स करून घ्यायचं. गॅस आहे ना थोडासा फास्ट केलाय मी. आता कांदा आणि टोमॅटो आहे ना पटकन शिजावा ह्यासाठी आहे ना मी ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेते. मीठ हे आताच टाकून घेते, भातासाठी आणि चिकनसाठी लागेल तेवढं. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया.
आता एका साईडला आपण आहे ना जे चिकन फोडणीला टाकलेलं ना त्याचं झाकण आपण व काढून झाकणावरती जे पाणी गरम झालेलं ना ते आपण ह्याच्यामध्ये टाकलंय. तर बघू शकता तुम्ही ह्याला किती कलर खूप छान सु आलेला आहे आणि वास पण खूप छान येतोय.
आता कांदा आणि टोमॅटो चांगला शिजलेला आहे. आता आपण आहे ना ह्याच्यामध्ये पहिले आहे ना आलं लसूणची पेस्ट टाकून घेऊया. सेम आपण घरी जो व्हेज पुलाव वगैरे बनवतो ना तशीच ही रेसिपी करायची. आता मी जास्त नाही टाकत आहे ह्याच्यामध्ये, कारण मी ह्याच्यामध्ये मिरच्यांचा सुद्धा वापर केलेला. आता हे चांगलं आहे ना आपण मिक्स करून घेऊया. आता हे चांगलं मिक्स करून झालं ना की ह्याच्यामध्ये आपण आहे ना दोन चमचे कांदा आणि खोबऱ्याचं वाटण टाकून घेऊया. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि गॅस आहे ना थोडासा मीडियमच ठेवायचा, जेणेकरून हे खाली लागणार नाही. ही रेसिपी आहे ना मी सुद्धा लग्नानंतर पहिल्यांदा सासरी खाल्लेली, मला सुद्धा खूप आवडलेली ही. पण तेव्हा त्यांनी आहे ना व्हेज बनवलेली, कारण मी नॉनव्हेज खात नाही, त्यामुळे त्यांनी आहे ना सेम हीच रेसिपी पण ह्याच्यामध्ये आहे ना सर्व व्हेज भाज्या टाकलेल्या. आता ना हे चांगलं झालेलं आहे फ्राय करून. आता ह्याच्यामध्ये आपण चिकन टाकूया. गॅस थोडासा फास्ट करायचा, चांगलं आहे ना मिक्स करून घ्यायचं पहिलं, जेणेकरून ह्याला ना मसाले छान लागतील. आणि चिकन टाकल्यानंतर आहे ना लगेचच राईस नाही टाकायचं. चिकन पहिले आहे ना पाच ते दहा मिनिटं आहे ना शिजायला ठेवायचं ह्याच्यामध्ये. आहे ना आपण पाच मिनिटासाठी ह्याच्यावरती झाकण ठेवून आपण शिजायला दिलेलं. आता आपण झाकण काढले. आता ह्याच्यामध्ये ना हा राईस आहे ना दहा मिनिटं पाण्यामध्ये ठेवलेला मी भिजायला. आता हा सर्व राईस आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. गॅस थोडासा फास्ट करायचा आता. आणि हा राईस टाकल्यानंतर त्याच्यामध्ये जे पाणी असतं ना ते पाणी पूर्ण सुकायला द्यायचं. राईस आहे ना चांगला फ्राय करून घ्यायचा ह्याच्यामध्ये.
राईस आहे ना चांगला परतून घेतलेला आहे तेलामध्ये. आता ह्याच्यामध्ये आहे ना पाणी टाकून घेऊया. पाणी म्हणजे जसं तांदळाला पाणी लागेल ना तसं टाकून घ्यायचं. आता मी हा अर्धा किलोचा भात घेतलेला आहे, त्यामुळे ह्याच्यामध्ये आहे ना दोन तांब्या पाणी टाकून घेतलंय. आणि तुम्हाला भात जसा हवे ना त्यानुसार पाणी घ्यायचं. म्हणजे काही जणांना भात एकदम फळफळीत लागतो आणि काही जणांना एकदम असा चिकचिकीत भात लागतो, तर त्याप्रमाणे तुम्ही पाणी टाकून घ्यायचं. ना आपण थोडासा चिकन मसाला टाकून घेतोय. चिकन मसाला शेवटीला यासाठी टाकायचा कारण मग नाही त्याचा म्हणजे खूप छान सुगंध येतो चिकनला. आणि ह्याच्यामध्ये मी थोडंसं वाटण टाकणार आहे, एक ते दोन चमचे, तुमच्या तुम्हाला जेवढं घट्ट किंवा पातळ हवे ना त्यानुसार टाकायचं. तर ह्याच्यामध्ये मी आहे ना दोन चमचे वाटण टाकलेलं आहे. तर वाटण आता आपण हे चांगलं आहे ना मिक्स करून घेऊया. आता मला अजून थोडंसं ना हे पातळ हवे, त्यामुळे मी ह्याच्यामध्ये ना थोडंसं पाणी मिक्स करणार आहे, कारण जो राईस बनवला आहे ना त्याच्याबरोबर आणि भाकरी बनवली आहे ना त्याच्याबरोबर खाण्यासाठी. आता गॅस आहे ना थोडासा वाढवायचा आणि अजून दहा मिनिटं हे आपण शिजवून घ्यायचं. तर आज जेवणामध्ये बनवलेला आहे चिकनचा पुलाव, चिकनचा रस्सा आणि ज्वारीची भाकरी. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.